ये ना बट्या, ये ना, ये ना.
ये रे पटे, घे गौऱ्या, गौऱ्याला दे ना एक.
गौरव शेठ, दोन मिनिटं.
घे रे शुभम.
भैया या ना इकडं, या ना इथं.
यो कुठं Mohan दादा?
Happy birthday to
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Mathur, happy birthday to you.
आता काय नको करू.
नाही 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 काय
थांब, तुला नको, त्याला नको भरू. थांब, तुला भरवतो, थांब.
हा, नको दादा
कार पहिले बाबा आता.
गौरव दादांनी केक खाल्लेला आहे, बोलत नाही गौरव दादा. तर मित्रांनो, अं, आज अं, पेडगाव हिंद केसरी मैदान मथुरचा, आपल्या महाराष्ट्र बिनजोडचा बादशाह मथुरचा आता केक कापला आहे. दादा, काय सांगशील तू?
काय नाही, माझा थोरला भाऊ आहे हा, त्यामुळे माझा माझ्या मुलासमान आहे तो.
हा, नक्कीच.
त्यामुळे माझा मी मरेपर्यंत त्याच्यावर माझा जीव राहील किंवा दादा असतील माझे थोरले बंधू, त्यांच्याही माझं प्रेम राहील, अशी
हा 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 नक्कीच.
अमरचा माझ्यावर जाम प्रेम आहे, रोज फोन करतो मला अमर आणि मथुरची काळजी विचारतो, माझी सुद्धा विचारतो.
माझी त्याची.
हा,
त्यासाठी अमरचे मी खूप आभार व्यक्त करतो. अमर सारख्या अ, आज कोल्हापूरमधील अ, एक अ, आज नंदीचा प्रेमी आहे ना, माझा सुद्धा प्रेमी आहे, त्याबद्दल मी खूप आभार व्यक्त करतो. असंच सर्वांनी प्रेम करत राहावं.
नक्कीच दादा, नक्कीच.
आता मथुरला का?
अं, आणि अमर दादा, तू अं, आता दा भाईंनी सांगितलं की तू मथुरचा मोठा फॅन आहेस आणि त्यासाठी तू केक पण घेऊन आलायस, काय सांगशील तू?
बोला. काय नाही, माझा मी जेव्हापासून प्रेम अं, बैलगाडी क्षेत्रात उतरलो तेव्हापासून मी मथुरचा फॅन आहे, एवढं मी व्यक्त करतो.
हा, नक्कीच नक्कीच, शुभेच्छा.